गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे महाराष्ट्र आता तो मागे घ्यायला लागेल मागच्या ऐकू येत नाही बसून घ्या बसून घ्या दादा बसून घ्या बसून घ्या बसून घ्या माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आजचा प्रचार पाहता बांधू नका मी दिसीन सगळ्यांना बसा बसा तो तो माईक दुसरा आता दिसतोय का दादा मागे या थोडं मागे पण आल तुम्ही मागे या ठीक आहे आता सगळ्यांनी जरा बसून घ्या सगळ्यांनी शांत व्हा आवाज माझा रिक्वतोय माझी आपल्या सर्वांना विनंती आहे उत्साह पाहत आहे मी जोश पाहत आहे जल्लोष पाहत आहे पण चार जून साठी अजून उत्साह आपल्या जरा थोडा राखीव ठेवा चार जून जूनला पुन्हा एकदा ओम दादांच्या समोर नावासमोर काय लावणार आपण खासदार खासदार ओम दादा ऊन चढत चाललेला आहे अरे बाबा बोलू की नको बोलू मी बोलू की नको बोलू शांतराव का ना बाकीच्या नाही ते ऐकूनच आहात आताच वातावरण मी पाहिलेलं आहे ओम दादा मला वाटत नाही आता प्रचार सभेची वगैरे गरज आहे तुम्ही जिंकलेला आहात आणि ठरलेलं आहे हा जो जोश दिसत आहे मला जल्लोष दिसत आहे एक वेगळाच जोश दिसत आहे मला वाटतं महाराष्ट्राने पक्क ठरवलेलं आहे की दिल्लीत परिवर्तन घडवायचं आणि आपलं सरकार आणायचं म्हणजे आणायचंच आज प्रत्येक जण ज्याला देशाबद्दल प्रेम आहे ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले त्याच्याबद्दल प्रेम आहे त्यांनी ठरवलेलं आहे की धाराशिव मध्ये मशालीलाच मतदान करायचं आणि दिल्लीलाही मशाल पाठवायची आहे हे ठरवलेलं आहे आज ही लढाई महाराष्ट्रामध्ये आपण पाहत आहे गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी झालेली आहे गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये दोन हजार बावीस मध्ये आपण पाहिलं आपली शिवसेना फोडली पक्ष चोरला निशाणी चोरली बाद चोरण्याचा प्रयत्न केला पण हाती काय आला महाराष्ट्राच्या दोन हजार तेवीस साली राष्ट्रवादी काँग्रेस फोडली

आपल्या महाराष्ट्रात आहे तसं लडाख मध्ये मला दिसत आहे मला बिहारमध्ये दिसत आहे मला पश्चिम बंगालमध्ये दिसत आहे मला दिल्लीत दिसत आहे पंजाब मध्ये दिसत आहे हरियाणात दिसत आहे सगळीकडून एकच गोष्ट येते अबकी बार भाजपा तडीपार तडीपार करणार भाजपाला ह्याच कारण एकच आहे तुम्ही आज या देशामध्ये एक सुद्धा व्यक्ती अशी मिळत नाही जी आनंदी आहे संतुष्ट आहे इथे शेतकरी बांधव किती बसलेत मला जरा हात वरती करून सांगा सगळे शेतकरी बांधव आहेत ना आता तुम्ही ओम दादा आहेत मी सचिन बाबत सगळे आपले शिवसेनेचे नेते आहेत सगळेच आपले मित्र पक्षांचे नेते आहेत तुम्ही या महाराष्ट्राला सांगा शेतकरी म्हणून तुम्ही आज खुश आहात का खुश आहात आपटा ह्या गेल्या दोन वर्षामध्ये तुमच्या पीक मालाला भाव मिळालाय जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस गारपीट सततचा पाऊस लागलाय जे काही नुकसान आपलं झालंय नुकसान भरपाई मिळाली या सरकारकडून मदत मिळाली आहे खोके सरकारकडून मदत मिळाली आहे भाजपा सरकारकडून मदत मिळाली आहे केंद्र सरकारकडून मदत मिळाली आहे नाही मिळाली आणि मग दुसऱ्या बाजूला जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होत उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यांनी जे कर्समुक्तीचं वचन दिलं होतं कर्समुक्ती मिळाली की नाही मिळाली आपल्याला ज्याला ज्याला मिळाली हात वरती करा जेव्हा जेव्हा कोविडच्या काळात देखील आपल्या गारपीट झाली कि आज या महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे कुटुंब प्रमुख कोण असतील एका व्यक्तीचं नाव जर तुम्हाला सांगायचं असेल तर कोण सांगाल तुम्ही आलं बरोबर ना <ज़ागा> <आगुण आला>। <ज़ागा> <बरुबर>। <ज़ागा> आज त्या उद्धव साहेबांच्या बागे आपल्याला उभं राहायचं ओम दादांच्या बागे आपल्याला उभं राहायचं तयार आहात की नाही ओमदादा जाऊ शकले असते ओमदादाई गद्दारी करू शकले असते आपले कैलाश पाटील तेही गद्दारी करू शकले असते पण तुम्हाला एक खास करून मी सांगायला आलो आहे आजचा दिवस महत्वाचा आहे अनेक ठिकाणी फॉर्म भरले जातात ओमदादा मला वेगळ्या वेगळ्या ठिकाणून सांगायला सांगितलं गेलं की आदित्यजी तुम्ही इथे या तिथे या मी सांगितलं माझा ओम दादा फॉर्म भरायला चाललाय मला तिथेच सांगायला आले आहे उमेदवार माझ्यासाठी महत्वाचा आहे पण मी सांगितलं ओम दादा जिगर का तुकडा हे मला जायलाच लागेल तर ओम दादा असतील कैलास दादा असतील कैलास दादाला तो तुम्हाला माहित आहे गाडीत टाकलेलं वसई विरार पर्यंत नेलं ना त्यांनी स्वतः गाडीत बसवलेलं गाडीत बसवलं आजूबाजवलं ठेवले गुंड ठेवले बॉडीगार्ड ठेवले पण त्या गाडीतून एका वाघाने मी पडणार नाही मी खोके घेणार नाही मी गद्दारी करणार नाही मी तुमचा आहे मी उद्धव ठाकरे या व्यक्तीचा आहे तिथून पळत आले नाही तर तिथून मिंदेंना गाडीला लाच मारून मुंबईकडे रवाना झाले मला वर्षात सांगितलेलं की आदित्य तुम्ही सगळीकडे फिरत आहात निष्ठा यात्रा सुरू आहे मध्ये येण्याची गरज नाही आमची जबाबदारी आहे की हा जिल्हा पक्का बांधून ठेवतो आणि आज, आज आपण पाहताय जे प्रेमाचं बंधन आहे ते आपल्या सर्वांमध्ये मला दिसत आहे आज आपल्याला जर शेतकऱ्याचं सरकार आणायचं असेल आज आपल्याला आपल्या हक्काचं सरकार आणायचं असेल आज पुन्हा एकदा आपल्याला वाटत असेल की केंद्र चारी चारी है। है सरकार मध्ये कोणी आपलं पाहिजे तर आपल्याला पुन्हा एकदा ओम दादा केंद्र सरकार मध्ये आणि तिथे केंद्रस्थानी पाठवायला लागेल मी इथे सगळे जमले जे शेतकरी बांधव आहेत तुम्हाला विचारत आहे दुसरा प्रश्न विचारत आहे हे केंद्र सरकार जे आहे दहा वर्ष भाजपचं आहे हुकूमशाही सुरू आहे तुम्हाला वाटत का की हे केंद्र सरकार तुमचं आहे चित्र बघा किंवा आत्ताची दोन महिन्यापूर्वीची चित्र बघा काय झालं दादा बसून घ्या बसून घ्या तुम्ही बसून घ्या बसा बसा, बसा। दिसीं, दिसीं, दिसीं। दादा मी त्यांना दिसत नाही बसा बसा राहू देऊ दिसतोय का आता जिथल्यानंतर येणार परत तुम्हाला माझा प्रवाह प्रश्न आहे गेल्या महिन्यामध्ये कोणी किती बातम्या बघितल्या सगळ्यांनी बातम्या बघितल्या टीव्हीवर पंजाबचे शेतकरी होते काही हरियाणातले शेतकरी होते काही उत्तर प्रदेशचे शेतकरी होते आपल्यासारखे शेतकरी होते आपण शेतकऱ्याला अन्नदाता मानतो आणि उद्धव साहेबांनी मला एक सांगून ठेवलं आदित्य शेतकरी म्हणजे अन्नदाता असतो अन्नदाता देवो भव आपल्या देशात ही संस्कृती आहे बरोबर ना ह्या शेतकऱ्यांवर केंद्र सरकारने केंद्र सरकारच्याच लोकांनी केंद्र सरकारच्याच मंत्र्यांनी जेव्हा आपल्या तिकडचे सगळे शेतकरी बांधव दिल्लीकडे मोर्चा निघून निघाले होते सांगत होते तुम्ही जी वचनं दिली होती ती पूर्ण कर अरे मी जरा या फोटोग्राफर न सांगेन जरा सा बसून घ्या ना कृपा करून बसून घ्या थोडा प्लीज बसून घ्या बसा बसा प्लीज मागच्यानं दिसत नाहीये रे मला तुम्ही सांगा खेकड्यावर पण बोलणार आहे सोडणार नाही बांधवण्यास विचारत आहे मी जेव्हा हा दिल्लीवर मोर्चा निघाला होता सगळे शेतकरी बांधव तिथे चाललेले आपण पाहिले असेल याच भाजपाने याच केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या रस्त्यामध्ये मोठे मोठे खिडे ठोकून ठेवलेले मोठ्या मोठ्या वायरी ठोकून ठेवलेल्या रंगाने आणले ड्रोन मधून धुरके सोडले लाठीचार्ज का झाला गोळीबार का झाला हे केंद्र सरकार हे भाजपचं सरकार हे तुमचं आमचं असू शकत का आज तुम्ही मला सांगा शेतकरी ह्या देशात त्रस्त काय हैराण काय तुम्ही मला सांगा काय तुमचे प्रश्न तुम्ही हैराण का सांगा मला शेतमाला भाव आहे पिकाला भाव आहे काही किंमत कमी झाली की वाढली आहे पेट्रोलची किंमत वाढली की कमी झाली आज महिला इथे बसल्या तुम्ही मला सांगा गॅस ची किंमत दोन हजार चौदा ला किती होती किती होती तेव्हा आपण काँग्रेस विरुद्ध आंदोलन करायचो ना लाठी सोबत खाल्ली आहे पण जुमला असा होता तेव्हा आपल्याला सांगितलं होतं गॅस डिझेल पेट्रोलचे भाव खालती येतील वरतीने जाणार आज कितीला मध्ये वाढलं की खालती गेलं आज तुम्ही मला सांगा या देशात जुमल्या मागे जुमला जुमला मागे जुमला खोटा बोलतात पण रेटून बोलतात हे सगळे जे चालू आहे अशा भाजपाला तुम्ही मतदान करणार आहेत का आज, आज शेतकरी हायला शेतकऱ्यावर लाठी चालवली जाते शेतकरी जेव्हा मोर्चा काढतो अर्बन नक्सल बोललं जातं आतंकवादी बोललं जातं पण चायना जी लडाख मध्ये घुसलेली आहे त्याला रोखण्याची हिंमत नाही आहे आमच्या शेतकऱ्यांना लाठी काठी खायला लागते आज महिलांची आपण हालत जर बघितली महिलांवर अत्याचार वाढत चाललेला याच मंत्रिमंडळात ह्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दोन असे मंत्री आहेत ज्यांना हक्काहून काढून टाकलं पाहिजे गेट गेटआउट सांगितलं पाहिजे होता कारण एका आमदाराने एका मंत्र्यांनी महिला खासदार घानेडी शिवीगाळ केली सुप्रिया अपशब्द वापरले दुसऱ्यांवर तर बरोबर आहे दुसऱ्यांबद्दल दुसरे जे आहेत त्यांनी त्यांच्यावर इथं एवढे घाणेडे आरोप आहेत महिलांना अत्याचार करणारे महिलांवर अत्याचार करण्याचे पण अजूनही त्यांना काढलं नाहीये आज इथे मी महिलांना विचारतोय एक बातमी आपण एका वर्षापूर्वी ऐकली एक असेल गुजरात मध्ये बिल्किस बानो ह्या बाईवर रेप झाला होता ऐकलं होतं ना तुम्ही सगळ्यांनी तिच्या मुलीला तिच्या समोर चिरडलं ह्या भाजपाच्या सरकारने त्या जेलमधून बाहेर काढलं त्याची आरती ओवाळली त्याला हार घातला आणि त्याला प्रचारात फिरवलं हे अशी भाजप तुम्हाला मान्य आहे अशी भाजप मान्य आहे आपल्या दैवतानी वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब आपल्याला सांगितलेलं आहे की असो तिच्यावर जो रेप करतो त्याला फाशीच मिळाली पाहिजे ही आपली संस्कृती हिंदुत्व आहे आणि म्हणून वातावरण जे आहे जे बदलत चाललेलं वातावरण आहे देशभरात परिवर्तनाचं वातावरण आहे मला जास्ती वेळ घ्यायचं नाही पण मी तुम्हाला अजून एक विचारतात आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत आहोत की नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण महा त्यांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्यांनी जे अधिकार आपल्याला दिलेले आहेत त्यांनी जे कर्तव्य आपल्याला लिहून दिलेले आहे ते आपण पंच्याहत्तर वर्ष पाळत आलेलो त्यांच्याच संविधानाप्रमाणे आपण हा देश चालवत आलेलो आज धोका जो आहे आपल्या देशाला सर्वात मोठा तो लोकशाहीला आहे आणि तो आपल्या संविधानाला आहे तुम्ही मला सांगा ज्या भाजपाला संविधान बदलायचं आहे ज्या भाजपाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेलं संविधान बदलायचं आहे त्या भाजपाला तुम्ही निवडून देणार आहात निवडून देणार आहात चर्चा कशावर सुरू आहे देशामध्ये आज चर्चा कशावर सुरू आहे जे भाजपचे लोक आहेत जे प्रचारक आहेत ते काय सांगतात विरोधी पक्ष मास पटन मच्छी खाणार आहेत विरोधी पक्षांनी असं केलं नेहरूंनी असं केलं आणि यांनी असं केलं ओ जे झालं ते झालं पन्नास वर्षापूर्वी झालं शंभर वर्षापूर्वी झालं तुम्ही सांगा दहा वर्षात तुमचं हुकुमशाहीचं सरकार होत तुम्ही काय केलं हे आम्हाला सांगा बेरोजगारी कमी केली आहे महागाई कमी केली आहे महिलांवरचे अत्याचार कमी केलेत शेतकरी आत्महत्या कमी केलेत नाही केल्यात मग कशासाठी मतदान करायचं एका बाजूला अशी भाजप आहे जी खोट बोलत चाललेली आहे संविधानाचा अपमान करत चाललेली आहे आपल्या देशांच्या नेत्यांचा अपमान करत चाललेलं आहे दुसऱ्या बाजूला आम्ही महाविकास आघाडी म्हणून आहोत जे केलेली काम आहे ती तुमच्या मदत आणि तुमच्यासाठी करत आहोत आज इथे अमित भाय आलेले आहेत मला आठवतं एक बैठक अशी होती ते मंत्री असताना कैलास दादा असतील मी असे नोंद दादा असेल आम्ही त्यांच्याकडे बैठक घेतली कारण आपल्याला इथे धाराशिव मध्ये मेडिकल कॉलेज पाहिजे होत आणि एका बैठकीत त्यांनी ते सोडून दिलं होतं मंत्री असताना त्यांच्याकडे खाता होता ही अशी आपली एक आहे आपण सगळे एकत्र आलेलो आहोत ते शेतकरी हितासाठी आलेलो आहोत आपण सगळे एकत्र आलेलो आहोत ते तरुणांसाठी आलेलो आहोत आपण सगळे एकत्र आलो ते आपल्या महिलांसाठी आलेलो आपल्या तरुणांसाठी आलो होत आपल्या महाराष्ट्रासाठी आला होत आज जर कोणी तुमच्या कोणी तुमच्यामध्ये आले तर तुम्ही त्याला सांगा तुमचं सरकार का निवडून द्यायचं आम्ही विचारा की तुम्हाला महाराष्ट्राबद्दल एवढा द्वेष तुमच्या मनात काय आहे काय आहे जो विकास आपल्याला घडवायचा आहे तो अशा लोकांकडून नाही की विकास असं झालं तुम्हाला वाटत असेल तुम्ही पैसे देऊन तुमच्या खिशात सगळे बसतात ना तुम्हाला घरी बसवणारी जनता इथे समोर आलेली आहे तुमच्या खोटे डॉक्टर आम्हाला नको आमचे जे डॉक्टर होते आमचे देव होते तुम्ही काय सांगता आम्हाला की एवढे डॉक्टर माझ्या खालती काम करतात तेवढे डॉक्टर माझ्या खालती काम करतात जे डॉक्टर होते जे नर्स होते जे जी पी होते ते आज तुम्ही बघताय आपल्या जनतेमध्ये त्यांनी जी लोकांची सेवा केलेली आहे कोविडच्या काळात असेल ही सगळी लोकांना आपल्याला घेऊन पुढे निघायचंय आणि तुम्हाला एकच सांगतो मी तुम्हाला एकच सांगतो मी आजपासून प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणी सांगेल येईल तर आमचं सरकार येईल त्यांना सांगा इंडिया आघाडीचं सा सरकार केंद्रात पण येणार आणि महाराष्ट्र पण येणार आणि जशी आपली गोष्ट आहे तुमचं आमचं नातं काय तुमचं आमचं नातं काय दिल्लीला देणार महाराष्ट्रच पर्याय जय जिजाऊ जय शिवराय दिल्लीला देणार महाराष्ट्रच पर्याय इथून पुढे निघत असताना घरोघरी तर आपण जाणार आहात मी तुम्हाला एकदा विचारतो तुम्हाला अरे खेकडा खेकडा करत नका बसून नको ते लोकांना जास्ती भावना त्यांची होतीच त्यांची माहिती आहे सोडून द्या तुम्हाला एकच विचारतो आपली निशाणी कुठची आपली निशाणी कुठची इथे द्या आपली निशाणी कुठची आपली निशाणी कुठची धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातर आणि तू निघत असताना मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करीन सगळ्या नेत्यांना विनंती करीन ऊन चढत चाललेला आहे प्रचार जरूर करा पण स्वतःची काळजी घ्या आणि वेळेवर पाणी आणि ना राहा धन्यवाद जय महाराष्ट्र